नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 19 जून 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आज राज्यामध्ये या ठिकाणी कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण पाहणार आहोत. आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करू मित्रांनो. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये या ठिकाणी दुपारनंतर ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. छत्रपती संभाजीनगर शहर, पैठण, जालना, अंबड या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच बीड, गेवराई, माजलगाव, केज या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील कळंब, या ठिकाणी भूम, परांडा, वाशी, तुळजापूर या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी परळी, अहमदपूर, लातूर, औसा, उदगीर या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो, भंडारा, गोंदिया, तसेच नागपूर, चंद्रपूर, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो भाग बदलत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. परंतु मित्रांनो, भंडारा व गोंदिया या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे. तर या ठिकाणी अकोला जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, नंदुरबार, जळगाव, मालेगाव या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर धुळे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज पाहायला मिळत आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहमदनगर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये भाग बदलत वातावरण ढगाळ पाहायला मिळते व मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील या ठिकाणी पाहायला मिळतोय. परंतु मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर अधिक पाहायला मिळतोय. पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश्य तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर वडूज, विटा, कराड, जत या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. सातारा, कराड, कोल्हापूर या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. कोकणपट्टीमध्ये मित्रांनो रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, दापोली, चिपळूण, गोरेगाव या संपूर्ण भागामध्ये कोकणपट्टीच्या मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज ही दुपारनंतर पाहायला मिळते. तर मुंबई, पालघर या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. इगतपुरी, नाशिक, मनमाड या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला मित्रांनो, आज 19 जून 2024चा, तर या ठिकाणी विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकणपट्टी व खानदेश या सर्वच भागामध्ये भाग बदलत मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाला पुन्हा एकदा सुरुवात होताना पाहायला मिळते. परंतु मराठवाड्यामध्ये व पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला जास्तीचा पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात मित्रांनो. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.